तिळवण तेली समाजातर्फे पुण्यामधील समाज कार्यालयामध्ये प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं ध्वजवंदन कार्यक्रम संपन्न झालाय. प्रसिद्ध उद्योगपती शिरीष पन्हाळे यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडलाय. तसेच इथे वसतिगृहाचं उद्घाटन देखील करण्यात आलंय. पुण्यामधील भवानी पेठ येथील तिळवण तेली समाजाच्या कार्यालयामध्ये सालाबादप्रमाणे यंदा देखील प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदन पार पडलंय. एकोणावीसशे छत्तीस सालापासून दरवर्षी समाजाच्या वतीनं या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत असतो. यावर्षी देखील हा कार्यक्रम संपन्न झालाय. पुण्यामधील प्रसिद्ध उद्योगपती शिरीष पन्हाळे यांच्या हस्ते ध्वजवंदन संपन्न झालंय. यावेळी समाजामधील मुला-मुलींना पुण्यामध्ये परीक्षांसाठी आल्यानंतर हक्काची जागा निर्माण व्हावी या उद्देशानं उभारण्यात आलेल्या छोटेखानी वसतिगृहाचं उद्घाटन करण्यात आलंय. या कार्यक्रमाला समाजामधील अनेक प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमाच्या दरम्यान समाजामधील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी तसेच युवा तरुणांचा सन्मान करण्यात आलाय. जुन्या झालेल्या समाजाच्या या वास्तूचा जीर्णोद्धार करण्याचा संकल्प देखील सोडण्यात आलाय. यावेळी अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त केलंय. या कार्यक्रमाला समाजाचे अनेक नामवंत हस्ती उपस्थित होत्या.
नमस्कार, मी शिरीष पन्हाळे. आज सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम हा ब्याऐंशी भवानी पेठमध्ये तिळवण तेली समाजाच्या वतीने आयोजित केला गेला होता. समाज बांधवांनी मला आज झेंडावंदनचा कार्यक्रम माझ्या हस्ते केला, मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. आणि ही जी ब्याऐंशी भवानी पेठ ही जी वास्तू आहे ही आता याचा जीर्णोद्धार करण्याची वेळ आलेली आहे. माझी सगळ्या समाज बांधवांना हीच विनंती राहील की आपण सगळ्यांनी हातभार लावावा आणि <clears throat> याच्यामध्ये ही वास्तू भव्य आणि दिव्यच होऊ शकेल. मला आठवतंय की वधूवर मेळ्यामध्ये गिरीश बापट सर आले होते, ते पालकमंत्री पुण्याचे, तेव्हा त्यांनी हे पण सांगितलं होतं की काही अडचण आली की तुम्ही माझ्याकडे या, मी निश्चित तुम्हाला मदत करील.
तिळवण तेली समाज ब्याऐंशी भवानीपेठच्या वतीने आज आपल्या इथे प्रजासत्ताकचा कार्यक्रम साजरा झालेला आहे आणि आपल्या समाजाचे सर्व बांधव मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित झालेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या समाजाच्या वतीने जी काही आपल्या समाजातले काही मुलं आहेत की ज्यांना पुढे जायचं आहे आयुष्यामध्ये आणि स्पर्धा परीक्षा असेल किंवा इंटरव्ह्यूज असेल, बाहेरगावावरून येतात, राहण्याची व्यवस्था नसते, बऱ्याचशा अडचणींना त्यांना सामोरं जायला लागतं. तर यासाठी आपल्या समाजाच्या वतीने वरती एक छोटंसं हॉस्टेल टाईप एक व्यवस्था उभारण्यात आली जिथे मुलं राहू शकतात, दोन तीन दिवस ते त्यांची कामं होईपर्यंत त्याचा आनंद घेऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची जी गरज आहे ती गरज भागवली जाऊ शकते. तसे बरेच उपक्रम आहेत जे आपल्याला आपल्या समाजाच्या वतीने ॲक्च्युअली खरं मोठ्या प्रमाणात करायचे आहेत. आज आपण ज्या वास्तूमध्ये आहोत ही वास्तू जवळजवळ एकोणावीसशे छत्तीस पासूनची वास्तू आहे. म्हणजे तसा जर विचार केला तर अजून एक सतरा अठरा वर्षांतर शंभर वर्ष होतील वास्तूला. आणि ही वास्तू या जागेवरच शहरामध्ये खूप चांगल्या ठिकाणी वास्तू आहे. तर ह्याच वास्तूचं मला असं वाटतं की एक पाच मजलीमध्ये जर रूपांतर करता आलं, कारण जवळजवळ माझ्या हिशोबाने दहा हजार स्क्वेअर फुटाची जागा आहे, नऊ ते साडेनऊ हजार स्क्वेअर फुटाचं आपण इथं बांधकाम करू शकतो, ज्यात आपण आरामशीरपणे पाच मजली उभे करू शकतो. तर सर्व बांधवांनी जर मनावर घेतलं तर या जागेवरती एक खूप सुंदर वास्तू होईल, ज्यामध्ये आपण लग्न कार्यालय करू शकतो, मुलांची सुविधा करू शकतो, आपले जे बाकी धार्मिक कार्यक्रम आहे यासाठीची खूप मोठी व्यवस्था इथे उभू श-, उभी राहू शकते, आपण करू शकतो. आणि आपली समाजाची आजची खरंच मोठी गरज आहे. तर माझं सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की सर्वांनी यामध्ये अगदी मनापासून सहभाग घ्यावा. धन्यवाद.
नमस्कार, जय संताजी. आत्ता आम्ही पुणे शहर तिळवण तेली समाजाच्या सर्व विश्वस्त मंडळामध्ये जो एक ठराव झालेला आहे की एक आणि जे आम्ही निवडणुकीपूर्वी जो एक शब्द दिला होता समाजाला की एक समाजाची नूतन वास्तू आम्ही लवकरात लवकर उभी करू, तर त्या दृष्टिकोनातनं आता आमचे प्रयत्न चालू आहेत. तर पै प्र आता आमचा प्लॅनसुद्धा तयार झालेला आहे. तो प्लॅन आता मी परवा दिवशीच माननीय श्री आपले समाजाचे ज्येष्ठ नगरसेवक माननीय समाजसेवक समाजभूषण असे आबा बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली व आपले शिरीष शेठ पन्हाळे उद्योगपती यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही तो राबवण्याचा प्रयत्न निश्चित करतो. आणि एवढंच नाही तर आम्ही समाजाच्या प्रत्येक गोरगरिबाच्या घटकाच्या घरापर्यंत पोहोचून ही समाजाची वास्तू उभी करण्यासाठी निश्चित प्रयत्न करू. हे मी पुणे शहर तिळवण तेली समाजाच्या वतीने सर्व समाज बांधवांना वचन देतो आणि ही समाजाची वास्तू उभी राहण्यासाठी सर्वांनी, सर्व समाज बांधवांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहकार्य करावं ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी दिलीप वावळ, पुणे तिळवण तेली समाजाचा विद्यमान विश्वस्त आहे. पुणे तिळवण तेली समाजाला जवळपास दीडशे ते पावणे दोनशे वर्षांची परंपरा आहे. अनेक धुरीणांनी या समाजाची जबाबदारी सांभाळलेली आहे. याचं उदाहरण द्यायचं झालं तर पुनवडी पुनवडी ते पुणे हा जो प्रवास पुणे शहराने पाहिलेला आहे, त्यामध्ये स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ केशवराव भगत हे पुणे शहराच्या त्यावेळच्या पुनवडीचे पहिले नगराध्यक्ष होते. ब्रिटिश शासनाच्या काळामध्ये रावसाहेब पन्हाळे ह्या एकमेव तेली समाजाच्या व्यक्तीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पद्मश्री हा किताब देऊन गौरवण्यात आलेला आहे. केदारी परिवार असेल, वावळ परिवार असेल, असंख्य कार्यकर्त्यांचं योगदान या समाजाच्या उभारणीत गेल्या दीडशे पावणे दोनशे वर्षापासून लाभलेलं आहे. आज जर आपण पाहिलं, पुणे ही उद्योगाचं उद्योगनगरी आहे, शिक्षणाचा माहेरघर आहे, व्यापार उद्योग सगळं जण या ठिकाणी केंद्रच झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने शिक्षणासाठी, उद्योगासाठी, व्यापार व्यवसायासाठी पुणे जिल्ह्यातून, आजूबाजूच्या तालुक्यातून, संपूर्ण छत्तीस जिल्ह्यातनं मोठ्या प्रमाणावर समाज या ठिकाणी स्थायिक झालेला आहे. आणि त्या त्यामुळेच आज जर आपण बघितलं तर पुणे शहरातला एकमेव समाज आहे की पुण्याची जी पाच सहा उपनगर असेल, ही मध्यवस्ती असेल, नगर रोड परिसर असेल, हडपसर परिसर असेल, अप्पर इंदिरानगर परिसर असेल, सिंहगड रोड परिसर असेल, या सगळ्या कोथरूड संताजी प्रतिष्ठान असेल, हे सर्व ठिकाणी आपापल्या समाजाने आपापल्या संघटना स्थापन केलेल्या आहेत. ही जी पुणे तिळवण तेली समाजाच्या ज्या वास्तूत आपण आज उभा आहोत ही मातृसंस्था आहे, केंद्र केंद्रस्थानी संस्था कार्यरत आहे आणि आम्ही सर्वजण विश्वस्त आहोत. पण एक आनंदाची गोष्ट अशी आहे की संपूर्ण उपनगरांचा परिसर आणि ही मातृसंस्था आज आम्ही मिळून मिसळून काम करतोय.
एक गेल्या अनेक वर्षापासून त्या अवस्थेत वास्तू आहे, परंतु आता जे नवीन कार्यकारिणी आले आलेली आहे ती सर्व कार्यकारिणीला पुणे शहरातील सर्व उपनगर आणि सर्व समाज बांधव मदत करून त्या वास्तूचा लवकरच कायापालट येथे आम्ही करणार आहोत. त्याला सर्व संस्थेला सर्व समाज बांधव मदत करणार हे निश्चितच आहे. धन्यवाद.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.